नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. तर चला मैत्रिणींनो, आज आपण छान अशी हिरवी हिरवी गार अशी मस्त कढईची भाजी आणलेली आहे. तर आज आपण मस्तपैकी ही कढईची भाजी शेंगदाणे लावून बनवणार आहोत. तर हे बघा, एकदम ताजी ताजी अशी मस्त अशी हिरवीगार अशी कढईची भाजी आहे. तर कढईची भाजी खायला पौष्टिक असते आणि खूप चांगली असते. कढईपासून बघा, ह्या भाजीपासून करडई तयार होते आणि ते फुलं येऊन त्याचे करडई निघतात, त्याच्यापासून तेल बी तयार होतं. तर ही करडईची भाजी तर आज आपण शेंगदाणे लावून बनवणार आहोत. तर ती कशी बनवायची मी तुम्हाला दाखवत आहे. तर आता मी सर्वात प्रथम ही कढईची भाजी कापून घेणार आहे. मग त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघा मैत्रिणींनो, काय काय घेतलं आहे मी ते तुम्हाला दाखवते. तर बघा, कढईच्या भाजी बनवण्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे त्याच्यात टाकण्यासाठी. हा बा, शेंगदाणे घेतलेले आहे, लसूण घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि एक टमाटर घेतलेला आहे. कांदा याच्यात टाकायचा नाही आणि थोडेसे जिरे टाकणार आहे आणि मीठ. आता हे सगळं मी दळून घेणार आहे मिक्सरमध्ये. वाटून दाखवलं असतं पण मोबाईलच पकडायला कोणी नाही. तर आता हे मिक्सरमध्ये आपण दळून घेणार. शेंगदाणे, हिरव्या मिरच्या, लसण, थोडं मीठ आणि थोडेसे जिरे. आता हे बघा, हा बाई थोडे जिरे घेतले, हा बाई जिरे टाकले त्याच्यामध्ये, हा बाई मीठ घेतलेलं आहे. आता हे वाटण वाटून घेणार आहे. काय काय घेतले मी तुम्हाला दाखवलं. हे बघा, छान अशी भाजी आपण कापून घेतलेली आहे ही कढईची. तर आज आपण शेंगदाणे लावून बनवणार आहे. तर आता ही धुवून घेतोय आपण, असं मस्तपैकी पाण्यामध्ये छान धुवून घ्यायची. हिरवी हिरवी गार आणि ताजी ताजी भाजी आहे, मस्त पौष्टिक असते बरं का ही भाजी, एकदम खाण्याला एकदम पौष्टिक असते. ही बघा मैत्रिणी, छान अशी मस्त धुवून घेतली भाजी. भाजी धुण्याची झालेली स्वच्छ अशी. तर आता आपण त्याच्यासाठी वाटलेला मसाला, हा तुम्हाला जो मसाला काढलेला होता मी दाखवला होता बघा, हिरव्या मिरच्या, लसण, जिरे आणि शेंगदाणे हे वाटून घेतलेले आहे. तर कांदा बी मी थोडासा म्हटलं चला फोडणीला टाकू, नव्हते घेणार पण घेतला आहे, थोडासा कांदा घेतला फोडणीला कारण चव अजून छान येईल. आणि हे एक टमाटर कापून घेतलेलं आहे. तर चला आता आपण भाजी कशी बनवता कढईची ते तुम्हाला मी दाखवते. हे बघा, मस्तपैकी आता तेल टाकलेलं आहे आपण.
तेल टाकलेलं आहे याच्यामध्ये. आता आपण त्याच्यावर प्रथम काय सोडणार आहोत? कांदा. छान असा कांदा लालसर चांगला असा परतून घ्यायचा. त्याच्यानंतर त्याच्यावर काय टाकणार आहे? टमाटे. मस्त असे छान टमाटे असे परतून घ्यायचे. असा लालसर कांदा करायचा. ते चांगले असे हलवून घ्यायचं, म्हणजे कांद्याचा अर्क चांगला उतरतो. आता याच्यात आपण ही ना मीठ टाकणार आहोत. त्याच्यानंतर काय टाकणार आहे आपण? हा मसाला जो आपण वाटण वाटलं होतं हिरव्या मिरच्याचं ते ते असं टाकणार आणि तेलात मस्त असं परतून घेणार. छान असं परतणार, म्हणजे या मसाल्याचा तडका बसणार त्याला. असं छान असं हलवून घ्यायचं. तर लसणाचा आणि मिरचीचा याचा छान तडका बसलेला आहे. त्याच्यानंतर हे मसाल्याचं पाणी टाकायचं. परत एकदा छान असं हलवून घ्यायचं. आता याच्यावर ही भाजी टाकायची. भाजी अशी छान अशी हलवून घ्यायची. अशी. आता मैत्रिणी, ही भाजी आपण छान अशी हलवून घेतलेली आहे. शिजण्यासाठी परत थोडंसं पाणी टाकायचं आहे. तर मस्त त्याच्यावर झाकण ठेवायचं. तर चला मैत्रिणींनो, आपण झाकण काढून बघूया भाजी कशी झाली आहे. हे बघा, या पद्धतीने पातळ अशी छान कढईची भाजी आपण बनवत आहे.
तर चला मैत्रिणींनो, भाजी झाली का आपण बघूया. हे बघा, अशी चांगली गदा गदा अशी हलवून घ्यायची. हवा अशी मस्तपैकी छान अशी कढईची भाजी, पातळ, बाळातनीसाठी बी चांगली, आरोग्याला बी चांगली आणि वयस्कर माणसांना बी चुरून खाण्यासाठी चांगली. तर आज आपण कढईची भाजी पातळ बनवलेली आहे. तर कशी बनवली मी ते तुम्हाला दाखवली, त्या पद्धतीने तुम्ही बनवा, खा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर हे बघा, किती छान अशी कढईची भाजी. बाळातनीने जर खाल्ली ना तर दुधाचा प्रॉब्लेम राहत नाही, दूध वगैरे येतं. तर बाळातनीसाठी आपण ही खाल्ली तर खूप चांगली असते आणि आरोग्याला खूप चांगली असते. पातळ अशी ही कढईची भाजी, साधी आणि सोपी. तर ही बघा, आपली अशी छान अशी भाजी झाली आहे, गरागरा हलवलेली आहे, एकदम मस्तपैकी खायला बी पौष्टिक, आरोग्याला बी चांगली. तर बघा, ह्या पद्धतीने मैत्रिणी तुम्ही कढईची भाजी बनवा, करून बघा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आज मी तुम्हाला कढईची भाजी दाखवली आहे. पुढची रेसिपी लवकरात लवकर मी तुमच्यापर्यंत घेऊन येत आहे. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.